लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबरचे 1500 रुपये कधी येणार याची तारीख समोर आलेली आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांना नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. याच दरम्यान निवडणुकांपूर्वी महिलांना पैसे येऊ शकतात. लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येणार का याची सुद्धा आपण अपडेट पाहणार आहोत. म्हणूनच बहिणींनो, खरंच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. ऑक्टोबरपर्यंत सर्व महिलांचे हप्ते बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. महिलांना आता नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याची वाट पाहावी लागत आहे. नोव्हेंबर महिना संपून गेला तरी अजून महिलांना पैसे दिले नाही. त्यामुळे गेल्या महिन्याचे पैसे कधी येणार असा सुद्धा प्रश्न विचारला जात आहे. याबाबत कुठलीही अधिकृत घोषणा लवकरच दिली जाणार आहे. बघा बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला ऑक्टोबर महिन्यापर्यंत सर्व पैसे तुमचे जमा झालेले असतील तरच तुम्हाला आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. सर्वच लाडक्या बहिणी नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहे. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची घोषणा येत्या आठवड्यामध्ये होऊ शकते. नगर परिषद निवडणुकांच्या मतमोजणीपूर्वी महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. त्यामुळेच बहिणींनो, तुम्हाला कधीही ही खुश खबर मिळू शकते. म्हणूनच बहिणींनो, कसलीही काळजी करू नका. पण मात्र नोव्हेंबर आणि डिसेंबरचा निधी एकत्र येणार का? तर बघा अपडेट. ladki bahin योजनेत नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित येण्याची शक्यता वर्तवली जात आहे, परंतु अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देखील देण्यात आलेला आहे. यानंतरच राहिलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हप्ता दिला जाऊ शकतो. त्यामुळे बहिणींच्या मनामध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. मागच्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी बहिणींना 2 महिन्याचे पैसे एकत्रित दिले होते, त्यामुळे यावेळी देखील असं होणार का? तर बघा बहिणींनो, GR जो आहे तो अजूनपर्यंत सुद्धा आलेला नाहीये. म्हणूनच तुम्हाला फक्त 17वा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळू शकतो 100%. म्हणूनच एकत्रित 3000 रुपये मिळण्याची शक्यता कमी आहे.
लाडक्या बहिणींनो, तुम्हाला KYC करावीच लागणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये बहिणींसाठी KYC करणे गरजेचेच आहे. यासाठी तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत KYC करायची आहे. जर तुम्ही KYC केली नाही तुम्हाला पुढच्या महिन्यापासून पैसे मिळणार नाही. अजूनपर्यंत लाखो लाडक्या बहिणींची KYCची प्रक्रिया बाकी आहे. त्यामुळे लवकरात लवकर KYC करा, नाहीतर तुमचा हप्ता येणार नाही. पण बहिणींनो, एक महत्त्वाची अपडेट म्हणजे आता एक नवीन नियम सुद्धा आलेला आहे. तर या नियमांमध्ये बसत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या राज्यामध्ये एकूण मिळून 36 जिल्हे आहे. या 36 जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी पैसे पाठवल्या जात नाही. त्यामुळे महायुतीचं जे सरकार आहे तर सरकारने DBTचा एक नवीन बटन आणलेलं आहे. तर या DBTच्या माध्यमातून एका दिवशी 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना हप्ता वितरित करता येतो. बहिणींनो, तुमचा हप्ता सुद्धा टप्प्याटप्प्याने वाटप होतो. आज 12 जिल्ह्यामध्ये, उद्या 12 जिल्ह्यामध्ये, म्हणजे सरासरी 35 ते 40 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जाऊ शकतात. त्यामुळे बहिणींनो, तुम्हाला जर या योजनेचा खरोखरच लाभ घ्यायचा असेल तर खरंच KYCची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा आणि तुमच्या हक्काचा लाभ घ्या. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.